तोंडाला चव आणणारी आणि मधल्या वेळेत खाण्यासाठी अगदी कुरकुरीत आणि चटपटीत अशी ही आज आपण खारी डाळ कशी करायची ते बघणार आहोत. अगदी बाहेर विकत मिळते अगदी सेम त्याच चवीची ही खारी डाळ तयार होते. करायला एकदम साधी आणि सोपी खारी डाळ आहे. तर तुम्हाला बघण्यावरूनच लक्षात आलं असेल की ही खारी डाळ अगदी मार्केटमध्ये मिळते अगदी सेम तशाच पद्धतीने झालेली आहे आणि त्याच चवीची झालेली आहे आणि अगदी ही झटपट तयार होते. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सुरुवातीला इथं मी एक वाटी हरभऱ्याची डाळ एक 2 ते 3 तास आपल्याला ही पाण्यामध्ये भिजत घालायची आहे. त्यानंतर यातील सगळं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. त्यानंतर एखाद्या कापडावर आपल्याला ही सगळी डाळ आपल्याला पसरून घ्यायची आहे. म्हणजेच आपल्याला ही डाळ पूर्णपणे कोरडी करून घ्यायची आहे. एक 2 ते 3 तास तरी डाळ नक्की भिजत चांगली घालायची, म्हणजे एकदम आपली खारी डाळ ही एकदम अशी खुसखुशीत होते. आता ही डाळ आपल्याला पूर्णपणे कोरडी करून घ्यायची आहे. रुमालाने आपल्याला एकदम स्वच्छ असं याला पुसून कोरडं पूर्णपणे अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे. त्यानंतर तेल आपलं छान कडकडीत गरम करायचं आणि गॅस आपल्याला लो करायचा आहे आणि थोडी थोडी डाळ आपल्याला या तेलामध्ये घालून घ्यायची आहे. अगदी हातावर तेल उडू शकतं, त्यामुळे अगदी व्यवस्थित आपल्याला थोडी थोडी डाळ घालायची आहे. जर हाताने तुम्हाला घालणं शक्य नसेल तर एखाद्या वाटीमध्ये किंवा प्लेटमध्ये थोडी थोडी डाळ घ्या आणि त्यानंतर तुम्ही तेलामध्ये घालू शकता. आणि लो गॅसवर आपल्याला एक 3 ते 4 मिनिट ही डाळ छान अशी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. अगदी डाळ तळण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, अगदी 3 ते 4 मिनिटातच पटकन अशी ही डाळ अगदी अशी छान अशी कुरकुरीत डाळ आपली तयार होते आणि अगदी मार्केटसारखी ही खारी डाळ आपली इथं तयार होते. तर एक जवळजवळ आता 3 ते 4 मिनिट होत आलेले आहेत आणि आपली डाळ देखील अगदी छान अशी कुरकुरीत झालेली आहे. अशी तळून अगदी हलकी होऊन ही डाळ तेलाच्या वरती अशी तरंगायला लागलेली आहे. त्यामुळे आपली डाळ अगदी छान अशी कुरकुरीत अशी क्रिस्पी ही डाळ झालेली आहे. एक 3 ते 4 मिनिट झालेले आहेत. आता ही आपण डाळ साईडला काढून घेऊया. अगदी जास्त वेळ लागत नाही, झटपट आपली डाळ ही तळून होते. 3 ते 4 मिनिट झालेले आहेत. आता अशा पद्धतीने आपण ही डाळ साईडला काढून घेऊया. आणि त्यानंतर आता दुसरी बॅच टाकताना जर तुम्हाला डायरेक्ट हाताने जर डाळ तेलात टाकताना भीती वाटत असेल तर तुम्ही वाटीने अशा पद्धतीने डाळ घालू शकता. आणि ही देखील डाळ आपल्याला 3 ते 4 मिनिट एकदम अशी छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. अगदी जास्त वेळ लागत नाही, पटकन आपली ही डाळ तळून होते. तर अशा पद्धतीने आपली ही सगळी भिजवलेली जी डाळ आहे कोरडी करून घेतलेली ती पूर्णपणे इथं मी डाळ तळून घेतलेली आहे आणि याला साईडला एका भांड्यामध्ये काढून घेतलेले आहे. आता ही डाळ थोडीशी कोमट आहे. आता या कोमट असतानाच आता याच्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद घालून घ्यायची आहे. इथं काश्मीरी मिरची पावडर मी कलर येण्यासाठी वापरलेला आहे. त्यानंतर थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं, थोडंसं धने पावडर घालून घ्यायची, थोडीशी जिरे पावडर घालून घ्यायची आणि थोडा मी चाट मसाला यामध्ये वापरलेला आहे आणि थोडंसं मी सैंधव मीठ देखील घातलेलं आहे. सैंधव मीठ घालताना माझा व्हिडिओ स्किप झाला होता, त्यामुळे थोडं सैंधव मीठ देखील नक्की घाला. थोडंसं चमच्याने मिक्स केल्यानंतर आता आपल्याला हाताने हे छान असं सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. सगळा मसाला आपल्याला छान असा या डाळीला आपला हा लावून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकताय की आपली डाळ अगदी खारी डाळ मार्केटसारखी ही तयार झालेली आहे.
तर तुम्हाला मी ही प्लेटमध्ये काढून दाखवते. अगदी तुम्ही बघू शकता की प्रत्येक डाळ अशी अगदी छान याला कलर देखील आलेला आहे. कलर येण्यासाठी मी फक्त यामध्ये काश्मीरी मिरची पावडर वापरलेली आहे. तुम्ही थोडं तिखटसुद्धा यामध्ये वापरू शकता आणि चाट मसाला नसेल तर तुम्ही यामध्ये आमचूर पावडर देखील घालू शकता. पण सैंधव मीठ आणि साधं मीठ असं दोन्ही मीठ थोडं थोडं तुम्ही नक्कीच वापरा. आणि चवीला ही डाळ अगदी मार्केटमध्ये जशी मिळते अगदी कुरकुरीत आणि चटपटीत अगदी तशीच मार्केटसारखी ही खारी डाळ तयार होते. अगदी मधल्या वेळेत खाण्यासाठी किंवा मोठ्यांना किंवा लहानांना मधल्या वेळेत खाण्यासाठी तुम्ही अगदी ही पटकन तुम्ही घरच्या घरी अशा पद्धतीने अगदी झटपट आणि साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही घरच्या घरी ही खारी डाळ नक्कीच करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की खारी डाळ घरच्या घरी करून बघा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर अशाच सिंपल रेसिपी बघण्यासाठी नक्की चॅनेलला सबस्क्राईब करा.